कोर्टाचा निर्णय संपला विषय, बरोबर? कुस्तीतला हायकोर्ट आहे. दादू मिया, चला दादू मिया, बाबा बाबा बाबा, कुस्ती खणखणीत ताकद आहे. आणि मुन्ना झुंझुरके आणि राजाभाऊ जाधव माजी सरपंच. चालू कुस्तीला भारत मदने समीरच्या कुस्तीवरती किती? पाचशे का एक हजार. म्हणून आपण आपल्या माणसाचा आदर करा. गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींचा सन्मान राखलाच पाहिजे. आपणाशी जे जे ठावे ते दुसऱ्याशी द्यावे, शहाणे करून सोडावे सकल जन. ते ज्ञान दिलं पाहिजे. आणि हस्तक्षेप
मुन्ना झुंझुरगे, प्रशांत शिंदे या.
थांबा जरा, सगळीकडून हात केल्यावरती मग मैदान चालवायचं. अंतिम टप्प्यात आणलंय एवढं मोठं मैदान आणि कंप्लीट उभं राहून केलंय.
ती चालू करायची का राजा भाऊ?
चालू करा, थांबा, हे चालू करा, नंतर सत्कार कुणाचा करा, ज्यांचे करायचे त्यांचे सत्कार करा.
सन्मान्य विद्यमान सरपंच सचिन चिंतामण जाधव, पोलीस पाटील सन्मान्य संदीप हनुमंत जाधव यांना विनंती आहे, समोरची कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये या.
बाबा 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 बाबा, काय कुस्ती केली, त्याचा लाभ हो.